अशोक वाटिका चौक अपघाताचे प्रमुख मार्ग. अकोल्यातील नवीन बनत असलेल्या उड्डाणपुलाचे काम सुरू असून एकेरी वाहतुकीची कोंडी थांबता थांबेना. आज असाच प्रकार आज सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान अशोक वाटिका येथे घडलाय. पिकअप गाडी चालकाने दुचाकी चालकाला वाचविण्याच्या प्रयत्नात नियंत्रण सुटल्यानं सदर वाहन पलटी झाले. सुदैवानं प्राणहानी झाली नाही, पण वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातामुळे काही काळ ट्रॅफिक जाम झाली होती. नंतर शहर वाहतूक पोलीस कर्मचारी यांनी वाहतूक व्यवस्था सुरळीत चालू केली आहे. यात विशेष म्हणजे जांडू फ्लाय ओव्हर कंपनीचे काम सुरू असून रोज लहान मोठ्या अपघाताची मालिका थांबता थांबेना झाली आहे. आता तरी प्रशासनाने जागे होऊन याकडे गंभीरपणे लक्ष देण्याची मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत. प्रतिनिधी दिलीप जाधव, MAHARASHTRA NEWS ten, Akola.